सुळेभावीत विजेच्या धक्क्याने दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू. मंदिराचं शटर बंद करताना घडली घटना. मंदिराची साफसफाई करताना वीज तार तुटून लोखंडी शटरवर पडल्याने ही घटना घडली. महिला व स्वसहाय्य संघाची बैठक आटपून मंदिराचं शटर बंद करताना विजेचा धक्का बसून दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुळेभावी, तालुका बेळगाव येथे ही घटना घडली असून सारं गाव पहिल्या श्रावण सोमवारच्या भक्तीत दंग असताना घडलेल्या या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कलावती मारुती बिदरवाडी वय 37 व सविता फकीरप्पा वंटी वय 36, दोघेही राहणार सुळेभावी अशी दुर्दैवी महिलांची नावं आहेत. सोमवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून घटनेची माहिती समजताच मारियाड पोलीस उपनिरीक्षक मंजुनाथ नायक व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. कलावती व सविता या धर्मस्थळ स्वसहाय्य संघाच्या सदस्य होत्या. सोमवारी गावातील श्री महर्षी वाल्मिकी मंदिरात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठक आटोपल्यानंतर पहिल्या श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिराची साफसफाई करण्यात आली. शेवटी मंदिराचं शटर बंद करताना विजेचा धक्का बसून ही घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीला एका महिलेला विजेचा धक्का बसला. तिला सोडवताना दुसऱ्या महिलेलाही धक्का बसला. या दोघी जणींना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आले. त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. मंदिराची साफसफाई करताना वीज तार तुटून लोखंडी शटरवर पडल्याने ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. कलावती यांच्या पश्चात पती, दोन मुलगे, दोन मुली, तर सविता यांच्या पश्चात पती, एक मुलगा आणि तीन मुली असा परिवार आहे. विजेचा धक्का बसून दोन महिलांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कलावती यांचे पती मारुती यांनाही विजेचा धक्का बसल्याची माहिती मिळाली आहे.